नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी खुशखबर आणि आनंदाची बातमी आलेली आहे. आज दुपारनंतर पी एम किसानचा हप्ता खात्यात जमा होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता जाहीर करणार आहेत. या योजनेअंतर्गत देशभरातील नव्वद कोटीच्या वर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रत्येकी दोन हजार रुपये थेट जमा करण्यात येणार आहेत. तर ही योजना दोन हजार एकोणीसपासून सुरुवात झाली असून लहान व मध्यम शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयाची मदत दिली जाते. ही रक्कम वर्षातून तीन हप्त्यामध्ये म्हणजे दर चार महिन्याने शेतकऱ्याच्या खात्यात पाठवली जात असते. तर आतापर्यंत एकोणीस हप्त्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळालेला असून आज विसावा हप्ता वितरित केला जाणार आहे. आजच्या हप्त्यामध्ये सरकारकडून एकाच दिवशी तब्बल अठरा हजार सहाशे कोटी रुपये वितरित केले जाणार असून देशभरातील लाखो शेतकरी थेट ऑनलाईनच्या माध्यमातून या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. ही योजना शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरली असून दर चार महिन्यांनी मिळणारी ही मदत शेतकऱ्यांच्या शेतीसाठी उपयोग पडते आणि घर खर्चाला यामुळे हातभार लागतो. तर आज पंतप्रधान न नरेंद्र मोदीचा विदेशी दौरा असणार असल्यामुळे यामुळे त्याच दौऱ्यांच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन पी एम किसान आज दुपारनंतर विसावा हप्ता जाहीर करणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. म्हणजे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात दुपारनंतर दोन हजार रुपये जमा होणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच प्रत्येक शेतीबाबत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.